राहाता माजी नगरसेवक श्री राजेंद्र अग्रवाल यांचेवर अज्ञात व्यक्तीने काल रात्री अकरा चाळीसच्या सुमारास घराकडे जात असताना मारहाण केली. राजेंद्र अग्रवाल यांचेकडून राहाता पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली. मला योग्य न्याय मिळाला पाहिजे, असेही त्यांनी बोलताना सांगितले.
आमचे मित्र राजू अग्रवाल यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला याचा मी जाहीर निषेध करतो आणि जो कोणी हा हल्ला घडवून आणलेला असेल हा मास्टर माइंड राहत्यामधलाच आहे हे मी आवर्जून त्याचा उल्लेख करतो. कारण अग्रवाल आज एका राजकीय व्यासपीठावर काम करीत असताना तो समोरचा जो उमेदवार आहे त्याला सुद्धा तो सोडत नाही आणि तो म्हणजे तुम्ही राहत्यातला जो उमेदवार आहे त्याच्याकडून हा प्रयत्न होण्याची शक्यता आमच्या मनामध्ये रात्रीपासून आहे. कारण जर पाहिलं तर विखे पाटलांकडून अशा कुठल्याही घटना, अशा हल्ल्याच्या घटना कधी झालेल्या नाही. म्हणून विखे पाटील असतील किंवा समोरच्या ज्या काँग्रेसचे उमेदवार असतील यांचे जे आरोप प्रत्यारोप चालू आहे याला पाठबळ मिळवण्यासाठी अग्रवाल हा एक गरीब माणूस त्या ठिकाणी घरी जात असताना त्याच्यावर हल्ला केला की जेणेकरून हे आरोप हे संपूर्ण विखे पाटलांच्या पार्टीवर किंवा त्यांच्या पक्षावर किंवा त्यांच्या नावावर मोडले जावे म्हणून हा हल्ला त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि पोलीस स्टेशनला सुद्धा मी विनंती करतो आणि आता साहेबांना भेटून सुद्धा सांगितलेलं आहे की आपण या गोष्टीचा छडा लवकरात लवकर लावावा आणि जो इसम आहे ज्यांनी काळा टी शर्ट घातलेला आहे, पॅन्ट घातलेली आहे जीन्सची आणि काळं उपरणं घालून तो जो आलेला होता तो कुठला आहे? कारण सध्या पहा राहत्यामध्ये एक ठराविक पक्षाच्या माणसांनी बाहेरून बरेचसे लोक या ठिकाणी गोळा केलेले आहेत आणि हे लोक गोळा करीत असताना त्यामध्ये कुठला कोण आहे, कोण त्याच्यामध्ये गुन्हेगार आहेत का, कोणी गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत का, त्यांच्याकडून सुद्धा हे हल्ले होण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी शंभर टक्के आहे. आणि हा माझा आरोप आहे की अग्रवाल हा जरी आज आमच्याबरोबर आमच्या पक्षाचं किंवा आमच्या साहेबांचं काम करीत जरी नसला तरी तो लहानपणापासून तो आमचा मित्र आहे. म्हणून या गोष्टीचा आम्ही सर्वजण स या ठिकाणी आलेले सगळे आमचे मित्र त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
घराकडे गेलो. संशयित असल्यामुळं मी ते- त्यांच्याकडे मागं वळून वगैरे बघितलं तर एक काळा टी शर्टवाला निळी जीन्स पॅन्ट घातलेला तरुण माझ्या घराकडे धावत येताना मला दिसला. तर माझ्या लगेच लक्षात आलं की हा आपल्यावर हा आपल्यावर हल्ला करायचा हा प्रयत्न आहे. मी सी सी टी आमच्या मित्राचं एक सी सी टी व्ही शेजारी त्या ठिकाणी मी थांबलो. तो आल्यानंतर त्यांनी माझ्यावर आलेल्या पली लाथाबुक्कीने हल्ला सुरुवात केली. माझ्या पोटामध्ये आणलं, डोक्यामध्ये आणलं आणि माझे मी ज्यावेळेस त्याला धरायला लागलो त्यांनी माझे बोटं वगैरे पिळले.
आणि त्याच्यानंतर तो एक दीड मिनिटात तो परत गायब, परत रोडकडे पळून गेला.
तो तोंड बांधून आलेला होता का त्यांनी आल्यानंतर काही
बोललेला नाही तो, काहीच नाही. तिने आल्याबरोबर मला हाणायला सुरुवात केलेली आहे.
तोंड चेहरा बांधलेला होता?
शर्ट होता आणि निळी जीन्स पॅन्ट होती.
नाही, या सगळ्या गोष्टी
एक चळवळीचा माणूस आहे, गेली तीस पस्तीस वर्षापासून मी समाजसेवा करतो. तुमच्या डोळ्यासमोर आहे, सर्व राहते शहरासमोर आहे. माझ्यावर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा वास्तविक पाहायला गेलं तर सर्व सर्वांनी निषेध केला पाहिजे. घटना आपण दुरुस्ती अशा रीतीने असे यापुढे कोणतं एक सामान्य कार्यकर्ते राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कुठे भाग घेणार नाही अशी भीती निर्माण होते.
का तुम्ही राजकारण काय अग्रेसिव्ह असतात, म्हणजे यावरती तुम्हाला अ, राजकीय याच्यामध्ये.
आता आता कसं मी कोणावर बी आरोप करणार नाही, काही नाही. हा आता तपासाचा भाग आहे. आणि आधी मुळात मी चेहरा न पाहिल्यामुळे ना फक्त तो माझ्यापेक्षा जवळजवळ एक फूट उंच होता, मग त्याच्यामुळे काय होतं त्याला अटॅक करायला माझं सोपं ठरलं.
काही राजकीय दुश्मनी वगैरे वाटते का?
नाही नाही, राजकीय दुश्मनी नाही वाटत, कारण माझी दुश्मनीच आता याविषयी आता आपण आज काही हवा जर मी व्यक्ती बघितलेली नाही आहे, मला तो जर काहीच माहीत नाही तर मी त्याविषयी आज काही बोलण्यात अर्थ नाही.
काही सामाजिक?
बस माझी एवढीच विनंती आहे माझी.
पोलिसांनी काय सांगितलं शेवटचं?
पोलीस म्हणे आम्ही सी सी टी व्ही वगैरे चेक करू, तपास करतो आणि लवकर लवकर कोण द्यायचा प्रयत्न करतो. आणि अशी आमच्या सर्वांना राहता सर्व सेना माझ्या सर्व मित्रपरिवाराला अशीच अपेक्षा आहे की लवकर लवकर पोलिसांनी तपास लागावा, याच्या मागचे जे हल्लेखोर सूत्रधार असतील त्यांना अटक करावी अशी माझी विनंती आहे बुवा.
ओके.